श्री गुरु सारिका पाटील
इतरा
कांता
मनाची आजुमी शिल्पी
कल्पतरुचवटी
पाहुनी त्याला सांगा
देव मनी तरलो तर
आता उधरिलो गुरु कृपे.
गुरु सारिका पाटील
इतरा एका गुणंबरी
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली. हा हा हा.
ज्ञानेश्वर माऊली.
हरे.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम.
आजचे आपले कीर्तनकार श्री हरिभक्तपरायण सोपानजी महाराज सानप शास्त्री यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी त्यांचं टाळी वाजवून स्वागत करा.
या दादा
टाळ्या जरा जोरानं वाजवा.
हा फुगे फुगे.
जय हरी बाबा, जय हरी.
त्याचप्रमाणे आमचे तुकाराम महाराज सुद्धा ते सुद्धा आले.
अरे जय हरी, जय हरी बाबा बाबाला.
एकदा टाळी वाजवा त्यांनी.
चला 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 फुगाडी. आणि चला ताल घ्या, ताल. ओ ताल घ्या, ताल.
जातो आले
हा अरे कोणाला फुगडी खेळायची आहे? घ्या ताल, घ्या ताल. हा ताल घ्या म्हणते, फुगड्या खेळा म्हणते थोडक्यात. महाराज म्हणे फुगड्या चालू द्या इथं. हा हा चालू द्या थोड्या.
चला खेळा, ज्यांना फुगड्या खेळायच्या ते फुगड्या खेळा.
हा चला, हा वाजवा. हा, चला फुगाडीवाले चला. हा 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 फुगाडी आदो दोन पोरं यार फुगडीवाले, दोन पोरं उठा फुगडीवाले, दोन पोरं फुगड्या चाल. हा
हॅलो, राहिलेल्या फुगड्या उद्या होतील. बरोबर आठ वाजता कीर्तनाला प्रारंभ होणार आहे.
हा
चला. पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ.
बरोबर आठ वाजता कीर्तनाला प्रारंभ होणार आहे, याची दखल घ्या.
आवाजाची थोडस हे होतं वाटतं. पाहू रेंज जर क्लिअर असली तर लाईव्ह करू, नाही तर उद्याच्याला टाकू. जर रेंज क्लिअर असली तर टाकू. पब्लिक वाढल्यानंतर रेंजचा प्रॉब्लेम येऊ शकतो. जोपर्यंत क्लिअर चाललं तोपर्यंत लाईव्ह ठेवू, नंतर बंद करू शकतो.